नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा हा तन्मणीचा व्हिडिओ खूप रिक्वेस्टेड आहे. खूप मैत्रिणींची रिक्वेस्ट होती की नवीन आलेल्या तन्मयी दाखवा. तर आज मी आपल्यासाठी खूप सुंदर सुंदर अशा नवीनच आलेल्या या तन्मनीच्या डिझाईन्स घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये खूप सुंदर सुंदर अशा शॉर्ट आणि लॉंगमधील तन्मणी आपण बघणार आहोत. या तन्मणीमध्ये खूपच सुंदर ओरिजिनल अमेरिकन डायमंडचं वर्क केलेलं आहे. सोबतच कुंदन आणि मोती पण आहेत, त्यामुळे याला छान असा लुक आलेला आहे. मल्टी कलरमध्ये सुद्धा तन्मणी आहेत आणि सोबतच इयरिंग बघा किती छान असं पिकॉकचं शेप या इयरिंग्सला आलेला आहे. आणि अशा प्रकारच्या तन्मणी सध्या खूपच फॅशनमध्ये चालू आहेत. या तन्मणी आपण काठपदरच्या साडीवर किंवा नऊवारीवर सुद्धा वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतात. समोर सुद्धा व्हिडिओमध्ये एकापेक्षा एक भारी अशा तन्मनीच्या डिझाईन आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि प्लीज मैत्रिणींनो, अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, सपोर्ट करा.